नमस्कार मित्रांनो, तर मी आज व्हिडिओमध्ये घेऊन आलेले आहे गरम गरम चुलीवरचं तापलेलं गाईचं दूध आणि बाजरीची भाकरी. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल मस्त चुलीवर गरमागरम दूध तापत आहे आणि खाली बाजरीची भाकरी ही भाजत पण आहे, ती पण कडक कडक मस्त. आज आमच्या घरी आम्ही मस्त बाजरीच्या भाकरीचा आणि गाईच्या दुधाचा बेत केलेला आहे आणि आज आमच्या घरी सर्वांना तेच जेवण आहे. कधीमधी केलं तर खूप आवडतं आमच्या घरी. आणि त्याचबरोबर आम्ही तोंडी लावायला म्हणून केलेला आहे हिरव्या मिरचीचा ठेचा. आणि लगेच आमच्या घरी आम्ही गरमागरमच आहे तोपर्यंत सगळ्यांना जेवण करून घ्यायला सांगतोय. ते लगेच भाकरी चुरायला लागतात. मस्तपैकी भाकरी चूर्ण झाल्या की वरून दूध घ्यायचं, तोंडी लावायला म्हणून हिरव्या मिरचीचा ठेचा घ्यायचा आणि हिरव्या मिरचीच्या ठेच्यावर आम्ही हे करडीचं शुद्ध तेल पण टाकणार आहोत. हे बघा, आमची जॉईंट फॅमिली असल्यामुळे आम्हाला भाकरी खूप लागतात, त्या आम्ही चुलीवरच बनवतो आणि गॅसपेक्षा चुलीवरच्या भाकरीलाच चव येतं असं म्हणतात, खरंच चव येते. आणि ते बघा आम्ही ठेच्यावर घेत आहोत शुद्ध करडीचे तेल, ते पण घाण्यावरून काढलेले. ते बघा मित्रांनो, आणि असं छान लागतोय बघा हिरवे मिरचीचा ठेचा. त्या तेलामुळे जास्त तिखट पण लागत नाही आणि त्याला जास्त ठेच्याला चव पण येते. तर तुम्हाला कसा वाटला आमचा बेत ते कमेंट करून सांगा. आणि लगेच बाजरीच्या भाकरीची आणि दुधाची चव सांगणारे तर आमचे छोटे दीर. तर बघा ते छानपैकी छान अशी कमेंट करतात.